मोठी तडाखी आहे, मोठीच आहे.
हा मोठी आहे काय? हा मित्रांनो, ही बघा एक चांगली सपाटी मोठी चिंबोरी भेटले. हे बघा, आपल्याला असं वाटलं की छोटी असेल, पण चांगली मोठी भेटली आणि एक बारीक झुरलंय. चला आपला बाहेर येऊ दे, इकडं बाहेर पकडा इथे. इथे बघा मित्रांनो, बाहेर आली येईल बघा, हे बघा आली, हे बघा बघा. हा पकडा पकडा, नाही ते जाईल ते. तुम्ही एकदम मोठी चिंबोरी आहे ही. अरे जाईल दगडी.
अरे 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 बिल असेल तर जाईल.
हे पहा इकडे घ्या, पकडा हिला, पिशवीत टाका तिला, नाही ते जाईल ते. चांगली मोठी चिंबोरी भेटली आपल्याला मित्रांनो. असं वाटलं नव्हतं भेटेल की नाही, पण मोठी भेटली. हे आवाज हिचा नव्हता, जे खडखड करत होती ना, ते दुसरा बारीक झुरलाय त्याच्यामध्ये, त्याचा आवाज होता. हे बघा, चांगली सपाटी चिंबोरी भेटले, चांगली मोठी भेटली.
दोन बांधे ह्यात काय गवली होतं का काय माहिती नाही.
कशात
झोरला घेऊ काय
जाऊ दे, सोडा त्याला नाही तर. मित्रांनो, आपण जे काल टोकरी लावली होती ना, संध्याकाळी लावून गेलो होतो, ते बघा बाबा एक घेऊन येत आहेत. आता भेटलाय की नाही माहीत नाही, बघूया आपण त्यांना विचारूया. एक खेकडा मित्रांनो भेटलाय त्याच्यामध्ये. अजून आपल्या दोन टोकऱ्या काढायचे आहेत, तर बघूया त्याच्यामध्ये काय भेटतंय का. कारण मित्रांनो हे आपण काल लावले होत्या, तुम्हाला बोललो होतो असं, पण काल संध्याकाळी कालोख होता होता लावल्या होत्या, उशीर झाला होता आपल्याला टोकऱ्या लावायला. तर ह्याच्यामध्ये एक भेटले, दिसते काय?
वाटते तर खरं का का आहेत का नाही काय माहिती.
हाय वाटतं एक, हाय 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 एक. आता केवढा मोठा आहे की माहीत नाही, बारीक आहे वाटतं, बारीक आहे तो. ठीक आहे मित्रांनो, एक हाय त्याच्या बारीकसा. तर बघूया आता आपल्याला नक्की आता दुसऱ्या टोकरीमध्ये भेटलाय का काय ते. आता इथं बघा दुसरी टोकरी लावलेली आहे बाबांनी, ते पण काढते तिथली. बघूया आता ह्याच्यात तरी काय आहे का. बघा इथं दुसरे काढतायत, तर बघूया ह्याच्यात दुसऱ्यामध्ये काय भेटलंय का काय.
यामध्ये काय नाही मित्रांनो भेटलं.
निघून गेली वाटतं.
ती काठी तोडली ना वाटतं तिने, काठी तोडले.
हं? आणि वर आली होती काकी ही.
हा मग तेच बोलतोय,
काकी.
कदाचित चंबोरी याच्यातून निघून गेलेली असावी. आता त्याच्यात बघा काय काय.
आता बघते.
तर मित्रांनो आपण ज्या काळ्या टोकऱ्या लावल्या होत्या ना, तर त्याच्यामध्ये एका टोकरीमध्ये एक khekda भेटलाय, दुसरीमध्ये काही नाही. आता तिसरी बाबा काढायला जात आहेत, तर बघूया आपल्या त्याच्यात तरी काही khekda भेटतंय का. आता बघा बाबा इथून जातील ते तुम्हाला मी दाखवतो. एक मिनिट, जा इकडनं जा पाठवून. हे तर बाबा जाते तिकडे टोकरी काढायसाठी, हे बघा इकडे. तर बघूया आपल्याला ह्या टोकरीमध्ये तरी काय भेटतंय का, कारण एकीमध्ये भेटलाय पण तो केवढा आहे मला माहीत नाही, पण कदाचित तो बारीक दिसतोय, कारण आवाजावरून समजतोय, कारण खूप पलतोय तो. कारण मोठा khekda असेल ना तर त्या टोकरीमध्ये शक्यतो जास्त फिरत नाही, पलत नाही, तर तो बारीकच असावा म्हणून त्याचा आवाज जास्त येत आहे. तर आता बाबा तिसरी टोकरी काढतायत, तर बघूया आपल्याला काय भेटते का तिसऱ्या टोकरीत तरी, आपल्या नशिबात काय आहे ते बघूया. हे बघा तिकडे बाबा गेले टोकरी काढायसाठी. आपला मित्रांनो बाजूला बांधण आहे, तर त्याच्यामध्ये बांधणाच्या पाण्याचा आवाज जास्त येत आहे. आहे की नाही माहीत नाही, वाटत तर नाही काय. तर आजचा पण आपला प्लॅन मित्रांनो फसलाय, आजही आपल्याला काय भेटलंय नाही, फक्त एका टोकरीत एक झुरला भेटलाय, तर तोही तुम्हाला मी दाखवतो. नाही ना काय, चला बॅड लक आपला मित्रांनो, आजही आपल्याला काय भेटलं नाही. तो एक आहे तो काढून घ्या चला. बघतायत काय आहे का, पण नाही त्यात काय नाही.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपले तिन्ही टोकऱ्या काढून झालेत, पण एका टोकऱ्यात फक्त एक झुरला भेटलाय बारीकसा. आता दुसऱ्या टोकऱ्यांमध्ये काय भेटलं, सॉरी हां दोन टोकऱ्यांमध्ये काहीच नाही भेटलं. तर आता बघूया तो भेटलाय तो केवढा नक्की khekda आहे. तो खडखड आवाज तर करत होता, पण तो आवाजावरून मला असं वाटतंय की तो बारीक khekda आहे. तर बघूया केवढा आहे तो. आता बाबा ते खोलतायत तो गड्डा टोकरी आणि ते तुम्हाला दाखवतो. बारीक आहे वाटतं,
काय माहिती. एक गाठ मारायची. एवढे दोन दोन टक्के मारली.
ती सेसर काटायची.
मोठी तडाखी आहे, मोठीच आहे.
हा मोठी आहे काय? हा मित्रांनो ही बघा एक चांगली सपाटी मोठी चिंबोरी भेटले. हे बघा, आपल्याला असं वाटलं की छोटी असेल, पण चांगली मोठी भेटली आणि एक बारीक झुरलंय. चला आपला बाहेर येऊ दे इकडे, बाहेर पकडा इथे. इथे बघा मित्रांनो बाहेर आली येईल बघा, हे बघा आली, हे बघा बघा. हा पकडा पकडा, नाही ते जाईल ते. हे बघा, हा ठेवा ठेवा पिशवीत आता. हे पाहू शकता तुम्ही, एकदम मोठी चिंबोरी आहे ही. अरे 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 अरे,
जाईल दगडी बिल असेल तर जाईल.
हे पहा इकडे घ्या, पकडा हिला, पिशवीत टाका तिला, नाही ते जाईल ते. चांगली मोठी चिंबोरी भेटली आपल्याला मित्रांनो. असं वाटलं नव्हतं भेटेल की नाही, पण मोठी भेटली. हे आवाज हिचा नव्हता, जे खडखड करत होती ना ते दुसरा बारीक झुरलाय त्याच्यामध्ये, त्याचा आवाज होता. हे बघा चांगली सपाटी चिंबोरी भेटले, चांगली मोठी भेटली.
हे दोन बांधे ह्यात काय गवली होती का काय माहिती नाही.
कशात
जोरला घेऊ काय
जाऊ दे, सोडा त्याला, नाही तर
एवढे शंभर मेली ना, ते घाण टाकायला लागेल ती ह्याची. नाही वर लावतो तिथे बेडूक आहे ना.
का नाही याच्यात नाही.
चला तर मित्रांनो, आपल्याला जे बोलत होतो ना मित्रांनो, आपल्याला काही गवलं नाही, पण जे एक भेटले ना ते एकदम चांगली मोठी चिंबोरी भेटली. तर तुम्ही पाहिली असाल, एकदम सपाटी अशी चांगली मोठी चिंबोरी भेटली आपल्याला. चला तर मित्रांनो, हा आपण ब्लॉग इथेच संपवतोय, कारण पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.